नमस्कार मित्रांनो, आयुष्यात प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी पराभूत होतो, अपयश येतो, दुःखी होतो. पण या सगळ्या गोष्टींना झुगारून जो उठतो आणि लढतो तोच खरा विजेता ठरतो. अशा एका विजेत्याची गोष्ट आज मी घेऊन येत आहे. गोष्ट आवडली तर चॅनेलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजची गोष्ट आहे हंगेरियन आर्मीचे सॉर्जंट कॅरोली याची. कॅरोली 1938मध्ये वयाच्या 28व्या वर्षी सर्वात अव्वल दर्जाचा पिस्टल शूटर होता. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशी बरीच पदके त्याच्या नावावर होती. 1940मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल जिंकण्यासाठी सगळ्यात प्रबळ दावेदार हा तो एकमेवच होता. पण नियतीच्या मनात दुसरं काहीतरी होतं. त्याची सगळी स्वप्न धुळीत मिळाली जेव्हा आर्मीच्या प्रशिक्षणावेळी त्याच्या हातातलं हँड ग्रेनेडचा स्फोट झाला. दुर्भाग्य म्हणजे हाच हात त्याचा शूटिंग हँड होता, ज्याने तो पिस्तूल चालवण्यात तरबेज होता. एका झटक्यात त्याच्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. हे सगळं माझ्याबरोबरच का, असा प्रश्न सगळ्यांप्रमाणे त्याच्याही डोक्यात आला असेल का, मीच का? पण तसं झालं नाही. तो त्याच्या स्वप्नांवर ठाम होता. त्याने जी स्वप्न बघितली होती त्याला ती पूर्ण करायची होती. तो सुद्धा आपल्यासारखं स्वप्न पूर्ण न होण्याचे हजार कारणं देऊ शकत होता. पण तसं न करता तो ते स्वप्न पूर्ण करण्याचा मार्ग शोधत होता. एक महिना हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर त्याने एक गोष्ट मनाशी ठाम ठरवली. स्वतःवर झालेल्या परिस्थितीमुळे अजिबात दया नाही दाखवायची. नाही, काहीही करावं लागलं तरी चालेल, पण स्वप्न पूर्ण करायचं. त्याच्याकडे इच्छाशक्ती होती आणि यशस्वी होण्याचा दृढनिश्चय. म्हणूनच त्याने निवडला एकदम निरोगी आणि पूर्ण कामात तरबेज असणारा त्याचा डावा हात. त्याच हाताने त्याने सराव करण्याचं ठरवलं. ज्या हाताने साधं लिहिताही येत नव्हतं असा हात ज्याने जगातलं सर्वोत्तम शूटिंग हँड बनवायचं ठरवलं. खूप त्रास सहन करावा लागणार होता. हे एवढं सोपंही नव्हतं. अगदी पिस्तूल पकडण्यापासून सुरुवात. पण आयुष्यात सर्व काही शिकू शकता, इच्छाशक्ती असायला हवी. त्याने वस्तुस्थितीशी दोन हात करून प्रयत्नांवर भर दिला. काय नाही काय होऊ शकतं त्यापेक्षा काय होऊ शकतं याकडे त्याने लक्ष केंद्रित केले. एका वर्षानंतर कॅरोली पुन्हा हंगेरी येथे राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झाला. त्याच्या सहकाऱ्यांना त्याला पाहून आनंद वाटला. वाटले कॅरोली आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी इथे आला आहे. त्यांना त्याचं कौतुक वाटलं. पण तो एक स्पर्धक म्हणून आला होता. स्पर्धा करायला. तेही आपल्या नव्या डाव्या हाताने. तो आला, तो लढला आणि तो जिंकलाही.
कोणालाही विश्वास न ठेवता येणारी गोष्ट करून त्याने दाखवली. तिसऱ्या महायुद्धामुळे सलग 2 ऑलिम्पिक स्पर्धा रद्द झाल्यामुळे कॅरोलीची काही काळ स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. पण 1948 मध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत कॅरोलीनं पहिलं सुवर्णपदक जिंकलं. कल्पना करा की तुम्ही एक स्वप्न बघता ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकण्याचं. अपघातामुळे तुमचा हात तुम्ही गमावता, तरीही एवढ्या भयानक परिस्थितीमधून स्वतःला बाहेर काढून तुमच्या डाव्या हाताने सराव करता आणि स्वतःचं स्वप्न स्वतः पूर्ण करता. किती ही जिद्द! 4 वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये पुन्हा एकदा सुवर्णपदक त्याला मिळालं. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी पराभूत होतो, अपयश येतो, दुःखी होतो, पण या सगळ्या गोष्टींना झुगारून जो उठतो आणि लढतो तोच खरा विजेता. इथून पुढे कधीही हार मानायची वेळ आली ही गोष्ट एकदा आठवा. आयुष्यात एक काय गमावलं यावर लक्ष देऊ नका, तर आपल्याकडे काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. कोणताही हँड ग्रेनेड आपल्या सामर्थ्याचा आणि दृढ निश्चयाचा चिंधडा उडवू शकत नाही. जर आयुष्यात विजेता बनायचं असेल तर तोपर्यंत प्रयत्न करा जोपर्यंत हवं ते मिळत नाही. यशस्वी होण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. तो जर असेल तर तुम्ही कोणताही चमत्कार आयुष्यात घडवू शकता. प्रयत्न करायचे थांबू नका. स्वतःवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. कधीही हार मानू नका. तुमचेही दिवस येतील. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.